नमस्कार, मी सचिन शिंदे. आपण पाहताय आपल्या परिसरातील सर्वात जलद आणि विश्वसनीय बातमीपत्र सांगणारं Maharashtra Live 1 हे यूट्यूब चॅनल. आपल्या ह्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. चला तर मग आता पाहूया आजच्या घडीची सर्वात मोठी बातमी सविस्तरपणे.
माहिती अधिकारांतर्गत प्राप्त माहितीनुसार मावळ तालुक्यात चार इंग्रजी माध्यमांच्या शाळा अनधिकृत आहेत. त्यामध्ये नायगाव येथील व्यंकटेश्वरा विद्यालय, जीजस ख्रिस्त विद्यालय कामशेत, व्यंकटेश्वरा विद्यालय कामशेत सन 2018ला स्थापन झाली आहे. पहिली ते 12वीपर्यंत शाळा असून सध्या ही शाळा पाचवीपर्यंतचे विद्यार्थी शिकत असतात. तर जीजस ख्रिस्त स्कूल कामशेत ही शाळा स्थलांतर झाल्यामुळे अनधिकृत आहे. आज या शाळा मोठ्या प्रमाणात फी घेऊन शाळेत प्रवेश देत असतात, पण शासन मान्यता नसल्यानं ह्या शाळा अनधिकृत असतात. या शाळा अनधिकृत असल्यानं या विद्यार्थ्यांचा शासकीय नोंद झालेली नाही. विद्यार्थ्यांचा UDISE number नसतो, त्यामुळे हे विद्यार्थी अनधिकृत असतात. जर या शाळा एक प्रकारची पालकांची आणि विद्यार्थ्यांची फसवणूक करतायत. मावळ तालुका शिक्षण विभागास या शाळा अनधिकृत आहे हे माहीत असूनही त्याकडे दुर्लक्ष करत आहे. वरील शाळामध्ये अनेक वर्षांपासून चालू आहे, तरीही शिक्षण विभागाला या शाळा अनधिकृत आहे हे माहिती असूनही कारवाई का केली नाही, असा सवाल पालक उपस्थित करतायत. या शाळेमध्ये अनेक गैरप्रकार घडलेत. अनेक शालेय विद्यार्थ्यांना साप चावणं असेल असे प्रकार घडलेत, पण या शाळेवर कारवाई का झाली नाही? यामागे कुठले अर्थकारण आहे का, अशी शंका नागरिक उपस्थित करतायत. सदर शाळेचे बिल्डिंग मोठ्या प्रमाणावर खर्च करून बांधण्यात आली आहे, पण यांनी परवानगी का घेतली नाही? सदर बिल्डिंग बांधताना कोणाची परवानगी घेतली, असे अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. अद्याप एवढी वर्ष होऊन अशा शाळांवर कारवाई केली नाही, या शाळांना मान्यता मिळाली नाही तर विद्यार्थ्यांचं भविष्य काय? या विद्यार्थ्यांची शासन दरबारी नोंद झालेली नाही. जर या शाळांना मान्यता मिळाली नाही तर विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होणार, त्यांच्या शैक्षणिक भविष्याचं काय, असा प्रश्न निर्माण होतोय. या जबाबदार कोण, असा सवाल नागरिक उपस्थित करतायत. सदरील शाळा अनधिकृत आहे हे माहिती असून सुद्धा एवढे वर्ष कारवाई का केली नाही, असा सवाल नागरिक उपस्थित करतायत. यावेळी बोलताना सुदाम वाळुंज, गटशिक्षण अधिकारी, मावळ तालुका म्हणाले की अशा शाळांना नोटीस दिले आणि या संदर्भात वरिष्ठ कार्यालयास माहिती दिले. जर या नोटिसीनंतर मान्यतापत्र प्राप्त झालं नाही तर शाळा त्वरित बंद करण्याचे आदेश देण्यात येतील. Maharashtra Live 1साठी सचिन शिंदे, कामशेत, मावळ. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी यूट्यूबवर Maharashtra Live 1 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.